अकोले तालुक्यातील कोतुळ येथे परंपरागत उत्साहात वीराचा पाडवा साजरा. अकोले तालुक्यातील कोतुळ गावात होळी आणि धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे झाले. विशेषतः कोतुळ गावातील शतकानुशतकांची परंपरा असलेला वीराचा पाडवा जल्लोषात पार पडला. या दिवशी गावातील प्रत्येक घरातील देव्हाऱ्यातील देव खोबऱ्याची वाटी, हातातील काठी आणि आकर्षक वेशभूषा परिधान केलेले वीर एकत्र होतात. हे वीर सर्वप्रथम खटपटनाका तरुण मंडळ आयोजित मानाच्या होळीजवळ एकत्र येतात आणि वाजत गाजत होळी प्रदक्षिणा करतात. त्यानंतर गावभर भव्य मिरवणूक काढली जाते, जिथे लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण विविध वेशभूषांमध्ये सहभागी होतात. कोतुळ गावातील तसेच आजूबाजूच्या वाड्यांमधील वीरही या सोहळ्यात सामील होतात. उत्सवाचा शेवट गावाच्या आराध्य दैवत खंडोबा मंदिरात तळी भंडारा घालून होतो. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व वीरांना मोठ्या प्रमाणात बक्षिसे दिली जातात. दरवर्षीप्रमाणे यंदाही या सोहळ्याचे नियोजन खटपटनाका तरुण मंडळ यांनी केले. आपली संस्कृती, आपला अभिमान या भावनेतून आयोजित या सोहळ्याने गावकऱ्यांना पारंपरिक आनंद आणि अभिमानाचा क्षण अनुभवता आला. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
आज आपल्या कोतुळमध्ये गेल्या 3 दिवसापासून आपण होळीचा उत्सव साजरा करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आणि नंतर वीराचा पाडवा हा पारंपरिक पद्धतीने आमच्या कोतुळ आणि या परिसरामध्ये सुरू असलेला हा उत्सव आज वीराचा पाडवा हे वीर नाचून आम्ही या ठिकाणी सर्व आमच्या छोट्या आणि मोठ्या कार्यकर्त्यांनी संपन्न केला आहे. खऱ्या अर्थाने एक 3.5 मुहूर्तापैकी हा एक मोठा मुहूर्त आहे आणि ह्याच माध्यमातून कोतुळमध्ये गेल्या हजारो वर्षापासूनची ही परंपरा जपण्याचं काम आमच्या ह्या परिसरातील कोतुळ गावातील सर्व आमचं खटपट नाका मित्रमंडळ असेल या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साह शेवटपर्यंत टिकून ठेवला आणि त्या सर्व कार्यकर्त्यांच्या सक्रियतेमुळे गावातून सर्व लोकांना दौंडी देऊन सर्व सांगून सर्व परिसरातील वीर एकत्र करून ते नाचवण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं. निश्चित प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो, कारण ही परंपरा जपण्याचं काम खूप मोठं आहे, कारण जुने पारंपरिक आता आपले सण उत्सव हे लोप होत चाललेले आहे, परंतु आजही आमच्या कोतुळमध्ये वीर नाचवण्याची परंपरा चांगल्या प्रकारे आहे. आणि आज आपण पाहतो या ठिकाणी पहा, अतिशय सुंदर वेशभूषा केलेले मुलं, काही आबालवृद्ध आमचे वयोवृद्ध काही ग्रामस्थ आहे. निश्चित यांना पुन्हा धन्यवाद दिले पाहिजे आणि इथून पुढं हा सण अतिशय चांगल्या बक्षिसाने आपण साजरा करीत राहू, हीच या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. वाजंत्री आमचे पेंटर असतील, हा या सर्वांनी अतिशय चांगलं पारंपरिक वाद्य वाजून हे वीर नाचवले, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी शेवट जो आमचा केलेला आहे खंडोबा आमचं ग्रामदैवत आहे, या ग्रामदैवताला शेवट इथं येऊन सर्व दर्शन घेतात, त्याचे तळी भरतात आणि तिथूनच मग बक्षीस वितरण होऊन तो आपापल्या घरी जातात. म्हणून निश्चित पुन्हा एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुढच्या वर्षी जास्त प्रमाणे आपण उपस्थित राहावे ही विनंती करतो.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.